शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात मोठी कारवाई. साळमळगेवाडी येथील शेतात गांजेची झाडे आढळून बारा पॉईंट पंच्याऐंशी लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या आदेशानुसार व उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करत जत पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील साळमळगेवाडी येथे गांजेची लागवड करणाऱ्या इसमावर कठोर कारवाई करण्यात आली. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संजय प्रभाकर गिरीबुवा, राहणार साळ माळगेवाडी, यांनी त्याच्या गट नंबर एकशे शहाण्णव ऑब्लिक एक मधील भाजीपाला पिकाच्या शेतात गांजेची झाडे लावली आहेत. मिळालेल्या माहितीची शहानिशा करून ती माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांना कळवण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी छापा टाकला. कारवाई दरम्यान संबंधित शेतात सहा ते आठ फूट उंचीची अठरा गांजेची झाडे आढळून आली. वजन एकशे अठ्ठावीस किलो पाचशे चार ग्रॅम इतके असून अंदाजे बाजारभावानुसार बारा लाख पंच्याऐंशी हजार चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी संजय प्रभाकर गिरीबुवा याला अटक करण्यात आली असून त्याच्या विरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बी एन लातुरे करत आहेत. कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण, पोलीस नाईक राजेंद्र सावंत, पोलीस कॉन्स्टेबल विनोद सकते, विक्रम गोदे, तोहिद मुल्ला, सुभाष काळे, नवनाथ कारंडे, सय्यद अली मुल्ला, मारुती नरळे, सविता गोदे, सागर कारंडे, महादेव पाटील, अजित मदने यांनी सक्रिय सहभाग घेतला. जत पोलीस ठाण्याचे या कार्यवाहीमुळे गावकऱ्यांमध्ये कायद्याबाबत जागरूकता निर्माण झाली असून अंमली पदार्थ विरोधातील पोलिसांची ही धडक मोहीम भविष्यातही सुरू राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.